ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आगरमध्ये घरफोडी, पावणेचार लाखाचा मुद्देमाल लंपास. मौजे आगर तालुका शिरोळ येथील उपकारनगरमधील कृष्णा श्रीपती रसाळ यांचे घर फोडून चोरट्यांनी तीन लाख एकाहत्तर हजाराचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध शिरोळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची फिर्याद कृष्णा श्रीपती रसाळ वय बावन्न, राहणार कृष्ण कुंज निवास, उपकारनगर, मौजे आगर यांनी पोलिसात दिली आहे.
पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की फिर्यादी कृष्णात रसाळ यांचे घर एकतीस ऑगस्ट ते तीन सप्टेंबर दरम्यान बंद होते. दुपारी बुधवारी दुपारी दोनच्या सुमारास ते घरी आल्यानंतर चोरीची घटना उघडकीस आली. अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचा इंटरनल लॉक तोडून घरात प्रवेश केला. घरातील बेडरूममधील भिंतीतील कपाटातून सोन्याच्या व चांदीच्या दागिन्यासह रोख रक्कम असा एकूण तीन लाख एकाहत्तर हजाराचा मुद्देमाल चोरून नेला आहे. त्यामध्ये फुलांच्या डिझाईनच्या सोन्याच्या बांगड्या, मोहनमाळ, चेन, रिंग, पान्हाड्या, चांदीचा छल्ला व तीस हजार रुपये रोख रक्कम या ऐवजावर अज्ञात चोरट्यांनी डल्ला मारला. अधिक तपास शिरोळ पोलीस करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, शिरोळ.